ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय वळण घेणारा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. माथेरानमध्ये गेलेल्या आणि हॉर्स रायडिंग करून अख्खे माथेरान फिरून आलेल्या सायलीचे रात्री हॉटेलमध्ये अर्जुन समोर भयानक सत्य समोर येतात. सायलीच्या पायावरील तुळशीपत्राची खून भर डोळ्यांनी आता अर्जुन बघत सायली हीच तन्वी असल्याच्या सत्याचा अर्जुन समोर मोठा धमाका उडालेला असतो. आणि तन्वीने रविराजच्या डोळ्यात धूळ फेकून खोटी तन्वी बनून आल्याचे सत्य अर्जुनला समजलेले असते. खरं तर सायली हीच तन्वी असल्याचे सत्य समजून आता अर्जुन हा रविराजला सर्व हकीकत सांगतो आणि जेव्हा रविराजला अर्जुनने सांगितलेले ते सत्य समजते तेव्हा माथेरानवरून आलेल्या तन्वीची रविराज हा आता पळू पळू धुलाई कशी करतो हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता अर्जुन आणि सायली माथेरानला आलेले असतात, पण त्याचबरोबर वेश बदलून मॉडर्न वेशात सुद्धा तन्वी तिथे आलेली असते. काहीही करून अर्जुन आणि सायलीला त्रास देऊन सळो की पळो करून सोडायचे आणि त्याची रात्रीची झोप ही उडवायची असा महिपतने प्लान करून आता तन्वीला पाठवलेले असते. तर आता इकडे तन्वी मात्र आता अर्जुन आणि सायली खरे नवरा बायको नाहीत हे सत्य शोधण्यासाठी त्यांच्या पाठीमागे लागलेली असते. तर आता सायलीला त्रास देण्यासाठी काय करावे हा प्लान डोक्यात येताच आता इकडे स्विमिंग टँकवर उभ्या असलेल्या सायलीला चक्क तन्वीने लोटून देऊन सायलीचा जीव घेण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला असतो. पण त्यावेळी सुद्धा पळतच येऊन अर्जुनने सायलीला पाण्याच्या बाहेर काढून वाचवलेले असते. त्यानंतर आता टॉवेलने अंग पुसत आता अर्जुन हा सायलीला बेडरूममध्ये सुद्धा घेऊन गेलेला असतो आणि सायलीची सर्वतोपरी काळजीसुद्धा घेतलेली असते. इकडे आता सायली ही खूप घाबरलेली असते. तेव्हा आता सायलीचा मूड पुन्हा परत आणण्यासाठी आता काय करावे असा विचार करत असतानाच अर्जुनला आता तिथेच माथेरानमध्ये निसर्गरम्य पॉईंट आहे याची ॲडव्हर्टाईजचा पेपर भेटतो आणि लगेच आता सायलीला घेऊन आता फ्रेंडशिपच्या नात्याने अर्जुन हा सायलीला घेऊन माथेरान फिरायला येतो आणि घोड्यावर बसून आता सायलीला चक्क हॉर्स रायडिंगसुद्धा अर्जुनने केलेली असते. कसेही करून सायलीला आनंदी ठेवायचे आणि आनंद द्यायचा हा विचार आता अर्जुनने डोक्यात आखलेला असतो. आणि भन्नाट माथेरानच्या निसर्गाचे सौंदर्य आता सायलीच्या डोळ्या घालून घालत अर्जुन हा सायलीला सगळीकडे फिरवत असतो. त्यानंतर आता हॉर्स रायडिंग झाल्यानंतर अर्जुन हा सायलीला मोठ्या नदीकिनारी घेऊन येतो. तिथे आता समोरच असलेले जंगल, मोठमोठी झाडे आणि ते निसर्गाचे सर्व नयनरम्य दृश्य बघताच सायली ही मोगरा मोगरा झालेली असते. आणि आता इकडे सगळीकडे त्या निसर्गाचा आनंद घेत सायली आणि अर्जुन आनंद लुटत असतात.
त्याच वेळेस आता दगडावर उभे राहून निसर्गाचे सौंदर्य बघणारा सायलीचा पाय खाली सटकतो आणि त्याच वेळेस सायली ही पडू लागते. पण पुन्हा पाठीमागे अर्जुन तिथे येऊन पडत असलेल्या सायलीला धरतो आणि प्रेमाने अर्जुन सायली आता एकत्र आलेले असतात. इकडे आता पॉइंट्स बघण्यासाठी आलेल्या अर्जुन सायलीला आता तिथे सुद्धा त्रास द्यायचा या विचाराने तन्वी त्यांचा पाठलाग करत सुद्धा तिथे आलेली असते. जंगलातील त्या झाडाच्या आड उभी राहून आता अर्जुन आणि सायलीची तन्वी ही मज्जा बघत असते. खोटे नवरा बायको आहेत याचा एक तरी पुरावा आपल्या हाती लागेलच असा विचार करून आता तन्वी एक सेकंदसुद्धा अर्जुन आणि सायलीला सोडवत नसते. सगळे पॉईंट्स दाखवल्यानंतर आता अर्जुन आणि सायली भरपेट जेवण करतात आणि त्या माथेरानच्या सौंदर्याचे दर्शन घेऊन आता सायली ही खूप खुश झालेली असते आणि लगेच अर्जुन आता सायलीला घेऊन पुन्हा संध्याकाळ होताच हॉटेलमध्ये आलेला असतो. पण आता अर्जुन आणि सायली खरे नवरा बायको नाहीत याचा एकही पुरावा मात्र तन्वीला भेटलेला नसतो आणि तन्वी तोंडावर आपटलेली असते. तन्वी विचार करते की जर आपल्या हाती काही जरी पुरावा लागला नाही तर महिपत आपल्याला काही सोडणार नाही आणि आपला गेल्या गेल्या तो जीवच घेईल. काहीही करून आता अर्जुन आणि सायलीचे खोट्या नवरा बायकोचे सत्य समोर आणलेच पाहिजे अशा विचाराने आता तन्वी ही वेडीपिशी झालेली असते. इकडे आता अर्जुन हा सायलीला घेऊन पुन्हा हॉटेलमध्ये येतो. तर आता विशू काका लगेच अर्जुन समोर येत म्हणतात की का रे अर्जुन, माझ्या सुनबाईला माथेरानचे निसर्गीय सौंदर्य तू दाखवले का? अर्जुन म्हणतो की विशू काका, माथेरानमध्ये आम्ही दोघे त्यासाठीच आलो होतो आणि आज मी सायलीला हॉर्स रायडिंग केली आणि निसर्गाचे सर्व पॉईंट्स माथेरानमध्ये असलेली एक ना एक निसर्गाचे दृश्य मी सायलीला दाखवले. तेव्हा आता विशू काकासुद्धा खूप खुश झालेले असतात. विशू काका म्हणतात की का गं सुनबाई, अर्जुन खरं बोलतो का? तर सायली म्हणते की हो विशू काका, आम्ही सगळे माथेरान बघितले आणि खूप मज्जाही आली. तर आता विशू काकासुद्धा खूप खुश झालेले असतात. त्यानंतर आता अर्जुन विशू काकांना म्हणतो की विशू काका, आम्ही आता खूप दमलोय, जाऊ का? तर विशू काका म्हणतात की आता तुम्हाला कोणीही डिस्टर्ब करणार नाही आणि तुम्ही आराम करा. आणि लगेचच अर्जुन आणि सायली त्यांच्या बेडरूममध्ये येतात. पण तन्वी मात्र विशू काका आणि अर्जुन सायलीचे ते सर्व बोलणे ऐकतच असते. त्यानंतर आता बेडरूममध्ये येतात. सायली म्हणते की अर्जुन सर, मी आता खूप थकले आणि आता मी आराम करणार आहे, असे म्हणत आता सायली ही कॉटवर झोपते आणि अंगावरती आता अर्जुनने चादरही अंथरलेली असते. त्यानंतर आता अर्जुन त्याचा केसचा स्टडी करण्यासाठी पुन्हा टेबलवर बसलेला असतो. त्यानंतर आता सायली ही झोपी जाते, तर अर्जुन आता सायलीकडे बघतो आणि सायलीला पाण्यात पडत असताना आपण कसे वाचवले, सायली ही हनीमूनमध्ये कशी घाबरली, पण आपण सायलीला विश्वास देऊन मी कोणत्याही मर्यादा ओलांडणार नाही हे आपण कसे सायलीला समजावून सांगितले आणि सायलीला कसे माथेरानचे निसर्ग सौंदर्य दाखवले हे आता अर्जुन समोर येते आणि अर्जुन प्रेमाने सायलीकडे बघत असतो. पण त्याच वेळेस एक भयानक धमाका घडतो आणि नीतीच्या मनात मात्र काहीतरी वेगळेच असते आणि सायली झोपलेल्या सायलीचा पाय आता चादरमधून उघडा पडून तो अर्जुनच्या समोर येतो आणि त्या क्षणी सायलीच्या पायावरील तुळशीपत्र बघताच पटकन अर्जुन आता कॉटजवळ येऊन सायलीचा तो पाय जवळून बघतो आणि त्यावरील ते तुळशीपत्र बघताच सायली ही तन्वी असल्याच्या सत्याचा अर्थ अर्जुन समोर मोठा उलगडा झालेला असतो. आणि लगेचच म्हणजे रविराजला फसवून प्रिया ही खोटी तन्वी बनून तिथे आली आणि रविराजची मुलगी होण्याचे तिने नाटक केले हे आता अर्जुन समोर आलेले असते. आणि पटकन अर्जुन हा सायलीला उठवत म्हणतो की सायली, तुमच्या पायावरील ही खूण कसली आहे? तेव्हा सायलीसुद्धा घाबरत पटकन उठून बसते आणि म्हणते की कोणती अर्जुन सर? तर अर्जुन म्हणतो की हे बघा तुमच्या पायावरील तुळशीपत्राची खूण. तर सायली म्हणते की अहो ती माझी जन्मखूण आहे, जन्मताच ती माझ्या पायावर आहे. तेव्हा आता अर्जुनला सत्य समजलेले असते आणि सायली म्हणते की का हो अर्जुन सर? तेव्हा अर्जुन म्हणतो की अहो सायली, ही खून म्हणजे तन्वीची जन्मखूण आहे आणि तन्वीच्या जन्मखुणेचे हे पान आहे, तेव्हा तुम्हीच तन्वी आहे असे अर्जुन आता सायलीला बोलताच तन्वीला मोठा धक्का बसलेला असतो. तन्वी म्हणते काय बोलता अर्जुन सर? तर अर्जुन म्हणतो हो तन्वी, तुम्हीच तन्वी आहात आणि तुम्हीच माझ्या तन्वी आहात असे म्हणत आता अर्जुनचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो. आणि लगेच अर्जुनला आता खोटारडी प्रिया समोर येऊन ताबडतोब आता अर्जुन हा रविराजला सायलीच तन्वी असल्याचे सत्य सांगतो आणि त्यानंतर मात्र माथेरानमधून आलेल्या आता तन्वीची खरे खोट्याचा निवाडा करून रविराज कशी कुत्र्यासारखी धुलाई करतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.